बेरोजगारांना न्याय, बेरोजगारांना न्याय, खेडागाव प्रदूषण मुक्त आहे. आणि आता जलसमाधी आंदोलन या ठिकाणी चालू झालेलं आहे. दीपनगरच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यावं, तातडीने यावं, अन्यथा हे आंदोलन या ठिकाणी तीव्र करण्यात येईल. मीटिंग झाली, मात्र आमचं समाधान होईल, आमच्या मागण्यांबाबत आमचं समाधान होईल अशी चर्चा आमच्यासोबत झालेली नाही. मीटिंगमध्ये कुठल्याच प्रकारे आमचं समाधान झालेलं नाही. तरी शासनाचे लक्ष वेधण्याकरता आज आम्ही विल्हाळे तलाव येथे जलसमाधी आंदोलन हे पुकारलेलं आहे. मात्र तरी देखील दीपनगर येथील एकही अधिकारी या ठिकाणी यायला तयार नाही. इथं सर्व त्यांना संपर्क साधत आहे की या आंदोलनस्थळी या उपोषण करते हे तलावात उतरलेले आहे, जलसमाधी आंदोलनाकरता तलावात उतरलेले आहे. मात्र दीपनगरचे अधिकारी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आमच्या मागण्यांबाबत आम्हाला लेखी स्वरूपाची लेखी स्वरूपाचं आश्वासन त्यांच्याकडं हवं आहे आणि ज्या ज्या मागण्या आम्ही मांडलेल्या आहे त्यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून त्यांनी निर्णय द्यावा ही आमची मागणी आहे.